हा होल्डिंग रोल सर काल मुंबई मध्ये होल्डिंग फोडून चौदा जणांचा मृत्यू झाला आहे ठाण्यात होल्डिंग मोठ्या प्रमाणात लागले आहे ते धोकादायक स्थितीत आहे अनधिकृत असो किंवा धोकादायक स्थितीत असो पण ते उभे आहे त्याच्यामुळे अनेकांचा जीव अगदी महामार्गावर आहे त्यामुळे अनेकांचा जीव संकटात येऊ शकतो त्याबाबत आपली भूमिका काय मुंबईमध्ये अनधिकृत होल्डिंगच्यामुळे जे मृत्युमुखी पडले ही निष्पाप लोक होती आणि त्याबद्दल मी अत्यंत तीव्र असं दुःख व्यक्त करतो वेदना व्यक्त करतो खरं म्हणजे त्या त्या ठिकाणची सिस्टीम जी आहे ती त्या त्या वेळेला जर जागी झाली असती तर हे मृत्यू झाले नसते अर्थात चौकशी अंती योग्य तो निर्णय त्या त्या ठिकाणी निश्चितपणे होईल माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेतच ठाण्याला देखील अनधिकृत बांधकामाच्यासारखंच अनधिकृत होल्डिंगचं देखील पेव फुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तर आदेश दिलेले आहेत की महाराष्ट्रभर अशा प्रकारचे जे जे होल्डिंग असतील त्याची ताबडतोब त्याचा सर्वे करा आणि ते अनधिकृत होल्डिंग जे आहेत ते काढण्याचे पण आदेश त्यांनी दिलेले आहेत त्याच्यावर कारवाई करण्याचे पण आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ठाणे महापालिका पण याच्यामध्ये मागे पडता कामा नये ताबडतोब निवडणुकीचा काळ असला तरी अशा प्रकारचे गंभीर अपघात होतात पावसाळा तोंडावर आहे आणि त्याच्यामुळे केवळ ऑडिट नाही तर प्रत्यक्ष कारवाई जी आहे ती अशा प्रकारच्या अनधिकृत होल्डिंगच्या बाबतीत केली गेली, -गेली पाहिजे कोकाचे जीव या ठिकाणी मृत्यूमुखी पडतात तसंच अनधिकृत बांधकामाचा देखील हा मोठा सामाजिक विषय आहे आम्ही नेहमी सांगतो की अनधिकृत बांधकामाचं पेय फुटत राहतं आणि कधी ना कधी या इमारती पत्त्यासारख्या कोसळतात आणि निष्पाप माणसं जी आहेत ते मृत्यूमुखी पडतात आणि त्याच्यामुळे या दोन्ही विषयामध्ये महापालिकेने ताबडतोब कारवाई करायला पाहिजे कापूरगाव परिसरात एक अनधिकृत एक होल्डिंगचा हे आहे त्याच्यामुळे मेट्रो सारखा महत्वाचा प्रकल्प रखडला आहे एका एका होल्डिंगच्या पायी मेट्रोला एम एमआयला परवानगी मिळत नाही मेट्रोचं काम करण्यासाठी त्याबाबत आपल्याला काय वाटतं आपण महापालिकेला काय विनंती करा नाही विनंतीचा प्रश्न नाही जर ते अनधिकृत असेल तर त्याच्यावर ताबडतोब खरी म्हणजे कारवाई झाली ते माणसं मारायला लागली हो त्यांचं काय दोष होता त्या ठिकाणी मुंबईला आता अजून किती म्हणजे देव करू आणि अजून कोणी जाऊ नये त्यांना वाचवण्यामध्ये या एन डी आर एफ असेल किंवा सर्व यंत्रणांना यश यावं कारण आता अठ्ठ्याऐंशी लोकांना त्यांनी बाहेर काढण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे परंतु हे निष्पाप माणसं आहेत यांना काही यांचा का दोष नाही आहे त्याच्यामुळे अशा प्रकारे कुठलाही मुलाही ज्या न बाळगता ताबडतोब कारवाई करणं ही काळाची गरज आहे आपण अनधिकृत बांधकामावर पण आवाज उठवला आहे तळवा असेल मगरा असेल दिवा असेल खाणा असेल इथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होत आहेत काही लोकप्रतिनिधी पण त्याच्यावर महापालिकेकडे तक्रार केली मात्र त्याकडे दुर्लक्ष करून आज ती बांधकाम चालू आहेत आणि विवाद उभी आहे त्या ह्याच्यामुळे पुन्हा दिव्यासारखी परिस्थिती जर दोन हजार तेरा साची उद्भवली तर त्याबाबत महापालिका कोणाची जबाबदारी कोणाची आहे नाही या अनधिकृत बांधकामाच्या बद्दल वेळोवेळी मी आवाज तर उठवलाय प्रत्यक्ष कारवाई ही झालेली आहे ज्यावेळेला तत्कालीन आयुक्त बांगरसाहेब होते त्यावेळेलाही त्यांनी काही तीव्र कारवाया केल्या होत्या परंतु माझं एकच मागणी आहे की कुठल्याही अधिकाऱ्यावर का नाही कारवाई होत ते जेव्हा बांधकाम सुरू होतं त्यावेळेला काय आपण काय झोपा काढतो का, का? त्या अधिकारी जो संबंधित असतो त्याच्यावर आपण का कारवाई केली जात नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची कारवाई ही झालीच पाहिजे कारण की बांधकामाचे फोटो आणि तक्रारी ज्या आहेत त्या नुसत्या महापालिकेत पोचत राहतील आणि अधिक तेच अधिकारी की ज्यांनी याला पळवट दिली आणि बांधकामाला परवानगी देत राहिले किंवा त्याच्याकडे डोळे जाग केली आणि त्या ठिकाणी आपले हात ओले हो केले तर अशा लोकच त्या ठिकाणी परत पाडायला जातात ज्यावेळेला आवाज उठवला जातो परंतु यांच्यावर कारवाई करण्याचं काम कोण करणार आणि त्याच्यामुळे ही कारवाई करता सातत्याने पाठपुरावा पुढच्या काळामध्ये देखील मी करणार तुम्ही म्हणाला की अधिकारी वर्गावर कारवाई व्हायला पाहिजे पण ज्या कळव्याच्या साहित्य आयुक्तांना आरोप होती तुम्ही पण त्याच्यात तिथे यामध्ये प्रश्न उपस्थित केला होता त्या अधिकाऱ्याला कारवाई न करता प्रमोशनवर त्याला वसईविरार इथे त्याची बदली झाली आहे तर अशा वेळी कसा काय राज त्यांना राजकीय जास्त जो प्राप्त आहे त्याबाबत आपली भूमिका काय नाही याच्यामध्ये बघा की कारवाई ही झाली नाही ही ज्याला म्हणता येईल की संतापजनक बाब आहे आणि सातत्याने आपण मागणी करत असतो तुम्ही उगाच्या उगाच कारवाई करू नका आमच्या आम्ही काय असं म्हणत नाही की तुम्ही सरसकट कारवाई करा परंतु प्रत्यक्ष दिसतंय की यांनी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाईमध्ये त्यांनी कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे आणि वारंवार केलेली आहे तर अशांना तर करायलाच पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील विधिमंडळामध्ये सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये ही कारवाई होणं गरजेचं